नमस्कार श्रोते हो, मराठी साहित्य विश्वातलं थोर नाव म्हणजे कवी निरंजन उजगरे. आज आपण त्यांचीच कविता ऐकणार आहोत. कवितेचं शीर्षक आहे भाषा. एखाद्याची भाषा न समजणं हे कारण असू शकत नाही त्याला खेळात न घेण्याचं. पक्षाची चोच बांधून त्याचं गाणं थांबवलं तरी येतो त्याच्या नाकातून शिट्टीसारखा आवाज. पालीपासून तुटलेलं शेपूट वळवळतं बराच वेळ. जीभ छाटल्यावर जिभेवरच्या शब्दांचं काय होतं ह्याचं संशोधन करण्यासाठी उभारल्या अनेक हुकुमशहांनी प्रयोगशाळा. त्यांच्या बरण्यांमध्ये जमा झाल्या छाटलेल्या जिभा आणि शब्द उमटत राहिले अनेक जिवंत जिभांमधून. एखाद्याचं जगणं न समजणं हे कारण ठरू शकत नाही त्याला जगायला नालायक ठरवण्याचं. त्याच्या आणि आपल्या जगण्याचं कारण एकच असण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मी आटोकाट प्रयत्न करतो अर्थाचं कवच फोडून आत डोकावण्याचा. प्रयत्न मंदावत जातात, पण कवच फुटत नाही. कधी एखादी भेग पडलीच तर अखंड कवच पाहण्याचा सराव पडलेल्या माझ्या नजरेला ती भेग दिसतच नाही आणि मी घाव घालत राहतो भलत्याच बाजूला. माझ्या भोवती आवाज येतोय कवच फोडण्याच्या प्रयत्नाचा. म्हणजे मी सुद्धा आहे एका कवचात आणि कोणीतरी अर्थ शोधू पाहतोय माझ्यातून. मुळाक्षरं नसलेल्या सामायिक भाषेची कधी नव्हती इतकी गरज, आज भासू लागलीय. श्रोते हो, तुम्हाला ही कविता कशी वाटली हे मला नक्की सांगा.